मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपल्या Live yojna या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहिणींचं टेन्शन मिटलं, मुख्यमंत्री फडणवीसांकडून सर्वात मोठी अपडेट. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून ताजी अपडेट, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने राज्य सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. सरकारची ही एक महत्वाकांक्षी योजना आहे. मात्र सध्या ही योजना चांगलीच चर्चेमध्ये आहे. त्यामागे अनेक कारणं आहेत. ही योजना सुरू करताना सरकारने काही अटी आणि नियम घातले होते. मात्र पात्र नसताना देखील अनेक महिलांनी आता या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात येत आहेत. काही ठिकाणी तर सरकारी नोकरीमध्ये असताना देखील महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे सरकारकडून आता अशा प्रकारची गंभीर दखल घेतली गेली असून या महिलांची नावं वगळण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे विरोधकांकडून लवकरच ही योजना बंद होणार असल्याचा आरोप करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेतून काही महिलांची नावं वगळली जात आहेत, त्यावर देखील विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. ही योजना फक्त निवडणुकीपुरतीच होती अशी टीका विरोधकांकडून सुरू आहे. यावर आता पुन्हा एकदा फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करताना मोठं वक्तव्य केलं आहे. आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होऊ देणार नाही. जोपर्यंत देवभाऊ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत तोपर्यंत Ladki Bahin Yojana बंद होणार नाही, असं यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे. तसेच 2026 नंतर शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज देणार, 5 वर्ष मोफत वीज देणार असं देखील यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते सातारा जिल्ह्यातील फलटण येथे बोलत होते. दरम्यान अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी आता सरकारकडून योजनेच्या KYC ला सुरुवात झाली आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.